असं स्वागत करतो. आणि गेल्या एक महिन्याभरापासून किंवा 2 महिन्यापासून खऱ्या अर्थानं परभणीची निवडणूक ही देशाच्या राजकारणामध्ये एक वेगळा विचार नेमणारी ही निवडणूक आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं वातावरण होतं आणि त्याला छेद देण्याचं काम कुणी केलं असेल तर आपल्या परभणीच्या जनतेनं केलेलं आहे. आणि एक सेक्युलर मताचं विभाजन झालं नाही पाहिजे, सेक्युलर मतं एक संघ राहिले पाहिजे, यासाठी काँग्रेस पार्टी बरोबर सुद्धा एक चांगल्या प्रकारची चर्चा करून एक महाविकास आघाडी निर्माण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. या निमित्तानं खऱ्या अर्थानं बऱ्याच नाराजी झाल्या, काही आमच्याकडे उमेदवार होते, काही तुमच्याकडे उमेदवार होते, बऱ्याच लोकांनी त्यामध्ये माघारही घेतली, बरेच लोक अत्यंत नाराज होऊन काही दुसऱ्या पार्टीत गेले, काही आमच्याजवळ आले, काही घरी बसले. पण निवडणूक झाल्यानंतर मला तुम्हाला आनंदानं सांगावं वाटतं की जेवढे आपल्यापासून दूर गेले होते ते सगळे आपल्या व्यासपीठावर किंवा समोर दिसत आहेत. हे आपल्यावरचं खऱ्या अर्थानं प्रेम आहे. ही निवडणूक क्रांतिकारी निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये जशा प्रकारचा सगळ्या अस्त्राचा वापर भाजपनं केला, शेवटच्या 2 दिवसामध्ये तर जवळपास एका मताला 15,000 रुपये देण्याचं पाप सुद्धा कोणी केलं असेल तर या भाजपच्या सरकारनं केलेलं आहे. आणि त्यामध्ये सुद्धा परभणीची जनता ही स्वाभिमानी आहे आणि या स्वाभिमानी जनतेनं हे सगळं नाकारत एक क्रांतीची मशाल आपण इथं पेटवलेली आहे. निश्चित याचा बदल राष्ट्रीय स्तरावर आणि महाराष्ट्राच्या राज्याच्या स्तरावर सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. हे खऱ्या अर्थानं बदलाची चळवळ आहे. चळवळीचा विचार खूप छोटा असतो, पण ती चळवळ वाढत राहते. म्हणून परभणीतून ही सुरू झालेली चळवळ निश्चित राज्यात आणि देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा एक बदलाचा विचार घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तेवढंच खरं. परभणीमध्ये ही निवडणूक लढत असताना खूप मोठ्या प्रमाणावर मला सुद्धा अनुभव आले, कारण ही निवडणूक तळागाळातील लोकांच्या प्रश्नासाठी असेल, वॉटर मीटर गटर असेल किंवा सर्वसामान्य माणसाच्या काय अडचणी आहेत त्यामध्ये ठीक आहे, आमचे काही उमेदवार देण्यामध्ये चुकले असतील, काही काँग्रेस पार्टीचे काही चुकले असतील, पण शेवटी आपलं सगळ्यांचं मिळून बहुमत आलं. आम्ही जेव्हा सर्वे केला होता त्यावेळेस जवळपास 40च्या पुढे आपल्याला जागा दाखवत होती, पण आज सुद्धा आपल्याकडे 36 म्हणजे मेजॉरिटी आपल्याला 33 पाहिजे, पण 36 लोक आज आपल्याकडे निवडून आलेले आहेत. सगळ्या महाराष्ट्राचा विचार केला तर अशा प्रकारचं महाविकास आघाडीचं सरकार आपल्या परभणीमध्ये किंवा सत्ता स्थापन झाली आहे.
म्हणून ज्या चुका पहिल्या पहिल्या झालेल्या आहेत, त्या प्रशासनानं केलेल्या आहेत किंवा प्रशासकीय कारभार होता त्यावेळेस झालेल्या आहेत, आपल्याला पुढे करायचं नाही. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा योजना असेल, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न असेल, या शहराचा मोठ्या प्रमाणावर विकास व्हायला तुम्ही जे नगरसेवक निवडून आलेले आहेत, तुम्ही अतिशय भाग्यवान नगरसेवक आहेत. येणाऱ्या काळ या शहराला वेगळा चेहरा देण्याचं काम राहणार आहे. कारण सगळ्या मोठ्या योजना हे येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला शहरात आणायच्या. या शहराचं अर्थकारण सुद्धा आता बदलत चाललेलं आहे. मोठ्या प्रमाणावर चांगल्या शैक्षणिक संस्था परभणीमध्ये येत आहेत, चांगले हॉस्पिटल येत आहेत, चांगली कारखानदारी परभणीमध्ये येते आहे. आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर जवळपास 7-8 साखर कारखाने सुद्धा परभणी शहराच्या आजूबाजूला सुरू झाले आणि त्यातून होणारा रोजगार निर्मिती, त्यातून होणारे चांगल्या प्रकारचं अर्थकारण हे परभणीमध्ये येते. आज परभणी शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल जमिनीचे रेट हे मुंबईपेक्षा जास्त झालेले आहेत. त्याचं कारण एवढं आहे की परभणीला लोक पसंती देत आहेत. परभणीमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण शांती प्रस्थापित करण्यामध्ये सुद्धा यशस्वी झालेले आहे. 2014 पासून एक दंगल किंवा कुठल्या प्रकारचा जातीवाद या शहरात झाला, म्हणून लोक इथं पसंती देत आहेत. आज तुम्ही पाहिलं असेल कोचिंग इन्स्टिट्यूट परभणीमध्ये सगळ्यात जास्त आहे. जवळपास 25,000 मुलं आज परभणी शहरामध्ये शिकायला आलेले आहेत. त्यांच्या वाशिमपासून बुलढाणापासून लोक इथं शिकायला येत आहेत. त्याचं कारण एवढंच आहे की इथं चांगल्या प्रकारचं शिक्षण सुद्धा मिळतं. म्हणून या शहराच्या दृष्टिकोनातून येणारे 5 वर्ष खूप महत्त्वाचे आहेत. ज्या काही मोठ्या योजना असतील त्या सगळ्या योजना या 5 वर्षाच्या दरम्यान परभणीमध्ये येणार आहेत. आपल्याला परभणीमध्ये फार मोठं काम करायचं. नाट्यगृहाचं काम असेल ते अर्धवट राहिलेलं आहे. नवीन नवीन तुम्ही पाहिले असतील की खूप मोठ्या प्रमाणावर जागा या महानगरपालिकेत अवेलेबल आहे. त्या जागेचं युटिलायझेशन चांगल्या प्रकारे केलं तर मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस या शहरामध्ये उभा राहू शकतात. आणि शहराचं अर्थकारण किंवा इन्कम स्रोत आपल्याला वाढवायचा असेल तर एक ना एक इंच जमीन शहरातली आपल्याला उपयोगात आणावं लागेल. तुम्ही निवडून आलेले सगळे नगरसेवक अतिशय सक्षम आहात. भविष्यामध्ये या शहराला चेहरा देण्याचं काम तुमच्या हातून होणार आहे. कारण लोकतंत्र तुमच्यापासून सुरू होतं. समाजातील शेवटचा माणूस तुमच्याकडे येत आहे की नगरसेवक साहेब, माझ्या आज लाईट गेलेली आहे, आज माझ्याकडे पाणी नाही आहे, आज माझ्या लेकराला फीस भरायला पैसे नाही आहेत, आज मला दवाखान्यात जायचंय, मला काहीतरी मदत करा. आणि मदतीचा हात कोण देतोय तर सर्वसामान्य तुमच्यासारखे नगरसेवक लोक आहेत. म्हणून तुमचं काम या समाजामध्ये फार मोठं आहे. समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून समाजाला मदत करण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही सगळ्यात मोठं योगदान देत आहात. समाजाचा डॉक्टर म्हणलं तर वावगं ठरणार नाही. समाजाची नाडी कोण ओळखत आहे तर समाजाची नाडी नगरसेवक ओळखत, दुसरं कोणच ओळखू शकत नाही.
म्हणून आज परभणीमध्ये समाजाची नाडी तुम्ही ओळखलेली आहे, त्यांचा मोड ओळखलेला आहे आणि त्यातूनच या राज्याचा सुद्धा काही वर्षानंतर अशाच प्रकारचा मोड ओळखाल तुम्ही, ओळखत आहेत सगळे जनता. आणि राज्यामध्ये सुद्धा नेतृत्वामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही 2029ला, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आज जरी आपल्या 2-3 महानगरपालिकेत सत्ता आली असेल तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात हे विचार आपण परभणीतून पुढे न्यायचा, हे सुद्धा तेवढं सत्य आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या हातून एक चांगलं कार्य या शहराच्या दृष्टिकोनातून घडणार आहे. या शहराच्या सगळ्या गोष्टी म्हणजे वॉटर सप्लाय असेल, तुमचा डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न असेल, आता इथं 27 आपल्या 10 रोडला रोड आहे, त्या तिथल्या जमिनीमध्ये 28 एकरमध्ये सुद्धा काय प्लॅन करायचा आहे, हे सगळं अधिकार तुमच्या लोकांचा आहे. आम्ही फक्त कधी तुम्ही चहा प्यायला बोलवलं तर आम्ही दादा तिथं येऊ, आमचा काय तिथं अधिकार नाही. आमचं काम आहे तुम्हाला तिथं नेऊन बसवायचं आणि तुम्ही बसल्यानंतर कधी आम्हाला चहा प्यायला बोलवताल अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. हा बाजूला सोडून. म्हणून अतिशय आता आनंदाचं वातावरण, सन्माननीय खासदार साहेबांचं आगमन झालेलं आहे. उबाठा गट असेल आमचा किंवा काँग्रेस पार्टी असेल, सर्वसामान्य माणसाला आपण आज इथं उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारचं लक्ष्मीचं अस्त्र यांनी चालवण्यात आलं, पण सर्वसामान्य जनतेनं आपल्याला निवडून दिलेलं हे सुद्धा विसरता कामा नये. काही ठिकाणी तर असे आमचे उमेदवार होते की ज्यांच्याकडे 1-2 लाख रुपये सुद्धा नव्हते, पण असे लोक सुद्धा निवडून आलेले आहेत. काही धनदांडगे आले असतील, पण सर्वसामान्य माणसाला निवडून देण्याचं काम परभणीकर जनतेने केलेलं आहे. काही ठिकाणी आमच्या 15 नंबर प्रभागामध्ये एका मताला 15-15 हजार रुपये देण्यात आले, तरी सुद्धा आमचे 2 नगरसेवक तिथं आले आणि 2 नगरसेवक फक्त 50 मतांना आमचे पडलेले. म्हणजे शेवटी लोकतंत्र जिवंत ठेवण्याचं काम कुणी केलं असेल तर परभणीच्या जनतेने केलंय, म्हणून त्यांचा सुद्धा मी फार फार आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सर्व समाज एकत्र येईल. आज परभणीमध्ये काय चर्चा होती किंवा शिवसेनेकडे फक्त अल्पसंख्याकाचे उमेदवार आहेत, फक्त अल्पसंख्याक लोक निवडून येतील, पण आज सर्व समाजातील लोक, आज तर तुम्ही चेहरे बघितले 25 आणि काँग्रेसचे 12 नगरसेवक बघितले तर सर्व धर्माचे लोक त्यामध्ये आहेत. म्हणून असं कुठेही नाही की फक्त अल्पसंख्याक लोकच निवडून आले किंवा विशिष्ट समाजाचे लोक निवडून आले.
म्हणून सर्व समाजाचं नेतृत्व कोण करत असेल तर आमची शिवसेना आणि काँग्रेस पार्टी करते हे सुद्धा विसरून चालणार नाही. म्हणून तुम्हाला परत एकदा विनंती करतो की आता आपण सर्वांनी एक संघ राहून ही महानगरपालिका आपल्याला ताब्यात आणायची आणि महाविकास आघाडीचा महापौर, महाविकास आघाडीचा उपमहापौर, महाविकास आघाडीचा स्टँडिंग आणि सर्व सभापती झाल्याशिवाय राहणार नाहीत. तोपर्यंत आम्ही व्यासपीठावरचे कोणतेही नेते शांत बसणार नाहीत, हे सुद्धा तेवढं सत्य आहे. तुम्ही केलेला त्याग वाया जाणार नाही आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये ही महानगरपालिका एक आदर्श महानगरपालिका, एक वेगळं मॉडेल आपल्याला जगासमोर निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी तुमचं सहकार्य खूप जरुरी आहे. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून अशा शुभेच्छा देतो. तुमचा यथोचित असा सत्कार तर होणारच आहे, पण भविष्यामध्ये तुम्हाला कसल्या प्रकारच्या अडचण निर्माण होणार नाही, कारण विधिमंडळात मी तुमचं प्रतिनिधित्व करतोय, केंद्रामध्ये आमचे खासदार साहेब आहेत, म्हणून केंद्राचा निधी असेल, राज्याचा निधी असेल, यांच्या बापाकडनं आम्ही मंजूर करून आणू याची काळजी तुम्ही करू नका. हे काही जरी म्हणत असतील इथले पालकमंत्री किंवा कोण की आम्ही सत्तेत आहेत, तुम्हाला निधी देणार नाही, पण मी सुद्धा 3दा आमदार झालेलो आहे, मला माहिती निधी कसा आणला जातो. म्हणून या गोष्टी आम्हाला यांनी सांगू नयेत. शेवटी हे काय कोणाचे घरचे पैसे नाही, ते जनतेचे पैसे, आणि जेवढे जनतेचा दुसरा अधिकार आहे तसा परभणीकरांचा सुद्धा तेवढाच अधिकार असल्यामुळं आम्ही आमच्या हक्काचे पैसे मागू आणि हक्काचे पैसे त्यांच्याकडनं वढून आणू, एवढी ताकद आमच्यामध्ये आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. परत एकदा तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.